गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आतापर्यंत तुम्ही किती पट गाजवले?
आतापर्यंत तर कमसे कम आम्ही 50 नंबर घेतले.
50 नंबर.
हो.
पण तुम्ही जसे पाहिले तसे यूट्यूबवर प्रसिद्धीस आले नाही, याचं कारण काय?
आता यूट्यूबवर कसं आहे, आता बाकीचे सगळ्यांचे चालू राहते यूट्यूबवर.
हां
बाकीचे आता कसं आहे, आम्ही तो म्हणतो स्वतः तो व्हिडिओ व्हायरल करतच नाही, पब्लिकच करते.
हां हां.
आजकालचं कसं आहे, यंग जनरेशन एवढं आहे मोबाईलच्या याच्या यानं की आमचा बैल जो आहे या यंग म्हणजे यंग जनरेशनच उठवलं.
म्हणजे तुम्ही पत्रकार क्षेत्रात जे लोक आहे त्यांच्यासोबत तुमची वागणूक बरोबर नसेल असा माझा अंदाज आहे, म्हणूनच लोक तुमच्याजवळ येत नाहीत.
नाही नाही, असं
नाही तर तुमचा बैल एवढा 50 पट मारल्यावर प्रसिद्ध का नाही?
नाही नाही, असा काहीच विषय नाही आहे. कारण कसं आहे, पाहून घ्या, आम्ही कसं आहे, आम्ही ह्या पटात येतो, आम्ही पटात येतो, पटातून जातो.
त्यांना मुलाखत द्यायला वेळच नाही सापडत जास्त.
मग आमची शेतीचं काम आहे, शेतीचं काम झालं,
म्हणजे बाकी बाकी हे शेती करूनच आहे.
बाकी शेती करून पण बाकीचं आमचं काय कामधंदे सांभाळायला लागते ना.
म्हणजे तुम्ही पत्रकाराला फेटाळता असा माझा तुमच्यावर पत्रकार म्हणून आक्षेप आहे, म्हणूनच तुमची मुलाखती आतापर्यंत आल्या नाहीत.
नाही नाही, असं आम्ही मीडियाले आम्ही कधीच होणं तर म्हणजे गलत म्हणजे त्याच्या संदर्भात आहे नाही आमच्या.
मग आता मी तुमच्या गन्ना का फन्ना यूट्यूबवर मुलाखत घेऊन राहिलो, हे योग्य आहे की अयोग्य आहे?
नाही, योग्य योग्य आहे ना.
धन्यवाद. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर तुमचं दोघांचं आणि ज्यांचे पट आयोजक होते चिंचोलीचे नरेंद्र पाटील बारद्दे, तिघांचं स्वागत. नमस्कार दादा.
नमस्कार.
मी कधी कधी बैलांचं नाव घेताना चुकतो, कारण लक्षा, लखन असे सेम सेम नावं असे अच्छक बैलाचे आहेत, त्यामुळे त्या बैलाच्या समोर कुठं कुठं 40-40, कुठं 60-60 असे नावं लावले जातात. आपण मी चुकल्यापेक्षा आपण जे या जनरल पटात ज्यांनी बैल हाकलले त्यांचे आपण नावसुद्धा विचारू आणि त्यांच्या बैलाचे नाव काय हे सुद्धा विचारू.
हो,
प्रथम मी दमाळे भुयांच्याकडे जातो. आपलं पूर्ण नाव काय?
माझे नाव आहे विनोद किसनराव दमाये, कुरागाव, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
गाव? कुरा गाव आहे. त्यानंतर तुमच्या बैलाचं नाव काय?
लक्षा 40/40.
माझं नाव विलास धोंडीराम पवार, ईश्वरनगर, तालुका अंबड, जिल्हा जालना.
जिल्हा जालना. तुमच्या बैलाचं नाव काय?
अर्जुन 7771.
अर्जुन. अच्छा. आणि त्यांच्यासोबत हे आहेत नरेंद्र पाटील बरबदे. दादा, आपलं पूर्ण नाव?
नरेंद्र अशोकराव बारबदे, राहणार चिंचोली, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती.
हां, यांचा चांगला उत्कृष्ट पट त्यांनी आयोजित केला होता. सोबतच माझे मित्र राजीवभाऊ अरबट, तुम्ही या पटावर बैल हाकलताना एकत्रित कसे काय आले?
एकत्रित म्हटलं म्हणजे आमचं असं आहे की आम्ही 20-25 वर्ष अगोदरले दोस्त आहे.
हां, नाही, ते अंबड तालुक्यातले, तुम्ही अमरावती जिल्ह्यातले, दोस्ताना कसा काय झाला?
विलास दोस्ताना मतलब पटातच झाला.
पटातच झाला.
आमच्या वडिलाच्या पासून दोस्ताना आहे यांचा आला.
अच्छा.
यांचे वडील पण होते आणि आता आमचे वडील वारले तर आता आमचा दोस्ताना झाला.
हां हां. अच्छा.
तुमची आणि याची भेट पहिल्यांदा कधी झाली?
माझी तर भेट यांची
पवार साहेबाला मी विचार, तुमची आणि यांची भेट कधी झाली?
15-20 वर्षापासून संघच आहे आम्ही.
अच्छा, आता सध्या जे इथं तुमची या सातेगाव नगरीत किती पॉईंटमध्ये आली जोडी?
6 सेकंद 68 पॉईंट.
त्याच्यामुळेच हे जे इथं लोक आहेत हे त्यांना पाहण्याकरता आलेले आहेत की हे जे जोडी सोडलेली आहे सध्या त्यांनी, काय होतंय की जिथे जिथे जोडी एक नंबरमध्ये पळायला जाते त्या जोडीला पाहण्याकरता इथं प्रेक्षक राहतात. आता स्क्रीनवर मी दाखवत होतो हा प्रेक्षक, हे सर्व प्रेक्षक हे जे अर्जुन आणि लक्षा यांना पाहण्याकरता आलेले आहेत. हा खाली लक्षा बसलेला आहे इथे आपण पाहू शकता, लक्षा 40/40 नाव आहे त्याचं.
लक्ष 40 40.
आणि हे समोर जे बसलेले आहेत हे सर्व त्या बैलाला पाहण्याकरता आलेले लोक आहेत. सेलिब्रिटी यांना जसे पाहण्याकरता लोक येतात तसे बैलांना सुद्धा लोक पाहण्याकरता येतात. तुमचा लक्षा 40/40 या बैलाच्या अंगावर जे थिपके थिपके दिसतात हे कशाचे आहेत?
हे लंपीतून लंपी झाली होती या बैलाला, जो आम्ही विकत घ्यायच्या अगोदरच लंपी झाली होती.
हां हां,
त्या लंपीच्या आजारामधून वाचलेला बैल आहे.
मग तुम्ही लंपीत तो आजार झाल्यानंतर त्या बैलावर विश्वास कसा काय ठेवला की तुम्ही पळ पाहिला होता का त्याचा?
तसं याचा रेकॉर्ड माहीत होता आम्हाला की हा बैल लखन जो नावाचा जो बैल होता त्या बैलासोबत पळत होता हा.
हां हां हां, लखन म्हणजे मनोहर पाटील चव्हाण यांचा.
त्याच्यासोबत चव्हाण, हा चव्हाण, त्या बैलासोबत मी 25 नंबर घेतले आतापर्यंत या बैलासोबत.
हां, अच्छा, हां
म्हणजे मोठे मोठे जे पट आहे, जसे मेहकरचा जो पट आहे 1,51,000चा, तो लखन आणि लक्षणच घेतला.
हां हां,
त्याच्या बाद साखरखेडा, सिल्लोड, त्याच्या करोडी, त्याच्यावर वाशिम, हे जे मोठे मोठे जे पट असे बाकीचे तर पुष्कळ. आणि त्याच्या अगोदर पण तो बैल त्या बैलाची आणि ह्या बैलाची सांगड चालू होती.
या बैलावर तुमचं लक्ष कसं काय होतं?
मी रात्रीच्या म्हणजे रात्रीच्या टायमाला म्हटलं म्हणजे मी फक्त ते यूट्यूबवर सर्च करत होतो.
हां हां
तर कळमेश्वरचा पट होता, तर तेव्हा यांचा अर्जुन आणि बिच्चू हा नावाचा बैल पहिल्या नंबरात लागलेला होता.
हां हां,
आणि दुसऱ्या दिवशी मग ह्या बैलांनी त्यांना 7 का 8 मिलीनं काढलेलं होतं. तर त्याच्यानंतर मला असं माहीत पडलं की हा बैल बा धावन. तसंही आमचं होतं 50-60 वर्षा अगोदरपासून आमच्या वडिलापासून हा परंपरा आहे.
म्हणजे तुमच्या घरात ही परंपरा आहे. पवार साहेब, तुमच्या घरात तुम्ही जे बोलता बोलता,
लहानपणापासूनच परंपरा आहे. वडिलाला शोक होतं, वडिलाचा शोक आपल्याला लागलं.
हां,
मी 12 वर्षा 15 वर्षापासूनच पट खेळतो मी.
अच्छा अच्छा,
माझ्याकडे एक बैल होऊन गेला, तेजा पक्षा, व्हाईट गोल्ड पक्षा, कन्हैया.
तुमचा लक्षा 40/40 हा कोणत्या धुरीत चालतो?
हा उजव्या धुरीत चालतो.
आणि पवार साहेब, तुमचा बैल कोणत्या धुरीत चालतो?
डाव्या धुरीत चालतो.
डाव्या, म्हणजे त्याच्यामुळे ह्या दोघांची सांगड आहे.
हो.
मी दबाळे काका आणि पवार साहेब या दोघांना विचारतो की तुमच्या मनातील जे अजूनपर्यंत जे मैदान निघत नाही की ते डोक्यात आहे की नाही, तसं मैदान असूच शकत.
तेव्हा मैदान होता मेकरच मग.
ते मेकर मैदान.
मेकरमध्ये नामांकित बैल होते, पूर्ण व्यवस्था चांगली होती, सगळे लोक पब्लिक फुल होते, चाकोली वगैरे चांगली होती आणि बैल म्हणजे पूर्ण MP, Betul हे पूर्ण पूर्ण म्हणजे शिवनी हे ते पूर्ण पूर्ण बैल होते ना.
म्हणजे जिथे जास्त बैल असले तिथून जर नंबर आला,
जास्त बैल असल्यावर हा, मग त्याच्यात आपलं कॉम्पिटिशन वाढून जातं, बैलाचं वाढून जातं.
हां,
आम्ही दुसरा नंबर केला होता, विनोद भाऊनं पहिला केला होता तिथं.
म्हणजे त्या मेघरच्या पटावर मग तुमचं मैदान अविस्मरणीय कोणतं, तेच का दुसरं?
नाही, असं नाही. मैदान म्हटलं म्हणजे मैदान सगळे सारखेच आहे, पण त्या मैदानामध्ये काय झालं होतं, मेकरच्या मैदान
नाही, जसे पवार साहेबांना ते मैदान एक नंबर वाटते, त्यांना दोन नंबर आल्यावर सुद्धा ते एक नंबर म्हणतात त्या मैदानाला. पण तुमचा एक नंबर आले री तुम्ही बोलता बोलता सांगता की मैदान सारखे असतात, मैदान सारखे नसतातच, पण ते तुमच्यासाठी अविस्मरणीय आहे काय?
नाही, मैदान नाही, असं काही विषय नाही आहे. मैदान म्हटलं म्हणजे मेकरचंही मैदान चांगलं होतं, करोडीतलं मैदान चांगलं होतं, संभाजीनगर.
म्हणजे बक्षिसाच्या बाबतीत मैदान चांगलं होतं का
पब्लिक जिथं जास्त पब्लिक ते मैदान चांगलं, कारण जनता सगळ्या म्हणजे मेहकरले कमसे कम 1 ते 1.5 लाख लोक होते, साखरखेड्यातली कमसे कम 50 ते 60 हजार लोक होते आणि संभाजीनगरचं जे करोडीचं जे मैदान होतं तिथे 60 ते 70 हजार लोक होते.
हां हां, अच्छा, हां हां, त्यामुळे ते मैदान तुमच्या स्मरणात आहेत.
आणि तिथं कसं आहे, ज्या मैदानामध्ये आपण नंबर घेतला त्या मैदानामध्ये आपल्याला ते मैदान तर चांगलंच वाटणार ना.
हां हां, पण आता कसं आहे, तुम्हाला बक्षिसाची सवय पडलेली आहे. तुमचा लक्ष 40/40 म्हणजे एक गाजलेला बैल आहे, कोणाही कोणत्याही बैलासोबत सोडला. आज लक्ष 40/40 आणि मनोहर पाटील चव्हाण यांचा लखन, कारण आज त्या लखनची प्रत्येका इकडे लोकांच्या तोंडावर त्या लखनचं नाव येते. तुम्ही लक्षासोबत तुमचा बैल किती वेळ सोडला मनोहर पाटलाच्या?
मनोहर पाटलाच्या सोबत मी जेव्हा बैल विकत घेतला तेव्हापासून मी 25 वेळा नंबर घेतला त्यांच्यासोबत पहिला.
हां, अच्छा.
25 पट माझे झाले त्यांच्यासोबत.
आज या पटाच्या क्षेत्रात चव्हाण साहेबांचा लखन, तुमचा लक्ष 40/40, साहेबराव पाटलाचा तोही लक्षाचा आहे, पण त्याचा कलर पांढरा आहे.
नाही तर त्याचं नाव लक्ष आहे, याचं लक्ष 40-40 आहे.
हां हां, नाही नाही, सांगून आलो. त्यानंतर दादा पाटलाचा तोही लखनच आहे आणि अशोक पाटील घारपाळकर यांचा बजरंग. या व्यतिरिक्त असे कोणते बैल नामांकित आहेत, जसे MPचे त्यांचा गुरु आहे, एक कान्हा आहे आणि एक गोविंद आहे.
या बैलापैकी सर्वोत्कृष्ट बैल कोणता?
बैल तर पाहून घ्या, आजच्या कंडिशनले जो जास्त जो नंबरमध्ये चालून आलेला आहे तो लखनच आहे.
याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हटलं म्हणजे पण कसं आहे, त्यांचा जो धुरकरी आहे, धुरकऱ्याचा मेळ चांगला आहे त्यांच्या.
हां, धुरकरी म्हणजे त्याचं नाव काय? त्याने पंढरी शेटच्या इकडे त्यानं जोडी हाकललेली आहे.
हा हा, किशोर कदम त्यांच्यापाशी तो धुरकरी असल्यामुळं तो बैल नंबर करून आला.
किशोर. हां हां हां
तो धुरकरी कधी नसता तर नंबर नसता केला त्यांनी.
हां, म्हणजे याच्यावर धुरकऱ्यांचा सुद्धा प्रभाव जाणवतो.
हा धुरकरी
धुरकुऱ्यातच साठी नंबर भेटतो,
बरं, जो बैल पळालाच नाही, तर त्याच्यावर तो चांगला धुरकरी बसला, त्याचा फायदा काय काय राहील?
तो बसतच नाही ना.
अच्छा, असं आहे.
चांगला धुरकरी बसणारच नाही.
नाही, मी असं ऐकलं का तो त्यांना 3 हिंद केसरी याच्यात जोडी हाकलली म्हणून पंढरी शेटची.
नाही, अख्खे मुंबईमध्ये खेळलेला आहे तो.
तो हाणली असेल ना, हाणली हा चांगला धुरकरी आहे.
माझं कन्या विकला त्या टायमाला बंबई, पूर्ण बंबई गाजली.
कन्हाय कोणाला विकला तुम्ही?
महेश सेठ ताडाले भिवंडी झाले.
अच्छा, तुम्हाला हे जेवढे पट आहेत यापैकी जिथं बेमानी होत नाही असे पट कोणता? म्हणजे shankarpat आहे एक, 2-3 पट आहेत ना, एक घाटाचा पट आहे, एक बिंजोळ आहे. तुम्ही बिंजोळमध्ये कधी बैल हाकलला काय?
नाही, बिंजोळमध्ये गेलो नाही आम्ही, पण आता जायचा विचार आहे.
हां
पण तो बारिश म्हणजे बारिश लागायच्या पहिले पहिले चालू होते तो, जाऊ आम्ही तिथं.
हां हां,
हे शिमगा झाल्यावर बिंजोडला बंबईला जाणार.
दोन्ही बैल घेऊन.
हो, जाऊ जाऊ आम्ही जाऊ.
आता तुम्ही मग लखन मनोहर पाटला यांच्या बैलासोबत का बैल सोडला नाही?
कसं आहे, बैल चांगले आहे, कुठं कुठं माणसाचं तालमेल जुळत नाही.
हां, कामावरच्या माणसाचे म्हणजे कर्मचाऱ्याचा का मालकांचा?
नाही, कधी कधी असं म्हणजे मालकाचंच जमत नाही, काही प्रॉब्लेम येते, प्रॉब्लेम हा अहमपणाचा भाव येते त्याच्यात.
असे काय प्रॉब्लेम येतात की तिथे अहमपणाचा भाव या पटात? पण तुम्ही हे मिळून का घेत ना मग?
मिळून घ्यायचं कसं आहे, कधी कधी आपण मिळूनही घेतो, पण काही काही लोक त्याच्यात कसं आहे राजनीती क्षेत्राच्या
हां,
काही चांगले असतात, काही काही चांगले असतात, काही वाईट करणारे असतात, त्याच्यामुळे नाही जमत ते धोरण काही.
हिशोबात मिळू देत नाही.
अच्छा, म्हणजे हा प्रॉब्लेम या पटातही आहे.
हा, सगळ्यात मोठा राजकारण पटात.
पण मला असं वाटतं की ज्यांनी धावपट्टी कमी ठेवली होती, काही लोकांची तक्रार होती, त्यांनाच आपण विचारू. नरेंद्र पाटील, तुम्ही हे धावपट्टीच्या मागे जे अंतर असते, बुळातलं अंतर, ते कमी का ठेवलं होतं?
बुलात
नाही, यावर्षीला नव्हतं कमी, मागच्या वर्षी लावलं कमी थोडं. जागा जागा हवे होतं ते.
हां हां,
यावर्षी जागा भरपूर असल्यामुळे मागचं अंतर आमचं कमीत कमी 150 ते 0.75 170 फुटाचं होतं.
त्या जागा कमी जास्तमध्ये फरक काय पडतो?
जागा कमी जास्त म्हणजे जे आता यांचा लक्ष जो आहे 40/40, कसं आहे, जो बैल रेसमधला आहे त्या बैलाला मागचा जो स्पीड आहे तो स्पीड घेते, त्यामुळे त्याला धावपट्टी जरा जास्त पाहिजे. आणि कमी जर धावपट्टी असली तर तो समोर स्पीड घेते पण मागं घेत नाही, सेकंड पॉईंट येत नाही त्याचे. त्यामुळे त्याला स्पीडसाठी मोठ्या जनरल बैलसाठी स्पीडसाठी हे मागची धावपट्टी जी आहे थोडी लांब पाहिजे.
नरेंद्र पाटलांनी जे धावपट्टीचं विश्लेषण केलं, अशामध्ये तुम्हाला कोणती धावपट्टी पाहिजे?
तशी कसं आहे, बुळामध्ये थोडीशी लांबच पाहिजे, कमसे कम 100-125 फूट तरी अंतर पाहिजे बुळामध्ये.
तुम्हाला का
शूटिंगमध्ये लांब असले तरी चालतंय. मी तर माझा तर हे अवधात बच्चा आहे.
हां.
मला 50 फूट असली तरी मी नंबर घेऊ शकतो. मोठ्या बैलाला जमत नाही.
मोठ्या बैलाचा आणि अवजातमध्ये काय फरक आहे?
लहान वासरू जागेवरून स्पीड घेऊन टाकतो.
जागेवर स्पीड पकडून घेतो तो बैल.
असा फरक आहे.
हा, मी चांदूर बाजार 20 फूट शूटिंग होती, 20 फुटात बी नंबर घेतला.
मग हे पटावाले पटामध्ये हा डावपेच असतो का?
डावपेच राहणार. मी म्हणलो ना, राजकारण.
ते कसं असते, पटाला घाटाने यायला पाहिजे कमिटीला, त्याच्यासाठी बुळामध्ये थोडी जागा कम ठेवल्या जाते.
हां, हा फरक आहे.
हा फरक आहे.
लांब जर असला तर?
लांब कधी असला तर कसं आहे, सगळे बैल भिडून जाते ते.
मग लांब असला म्हणजे तुमचा अवजात बच्चा त्याला काही फरक पडते काय?
काय फरक पडत, मला 1200 फुटात बी खेळतो माझं,
नाही, असं काय तो
म्हणजे
कारण की त्याला बचपनापासून प्रॅक्टिसच तशी दिलेली आपण.
म्हणजे हा फरक अवजात आणि जे मोठे बैल आहेत यामध्ये फरक हा आहे का?
नाही, असा काही विषय नाही आहे. बैलाचं स्पीड कोणत्या कोणत्या बैलाचं बुळातून स्पीड पकडत नाही, कोणत्या कोणत्या बैलाचं बुळातून स्पीड लवकर पकडल्या जाते.
असे तुमच्या लक्षात आलेले कोणते बैल आहेत का की जे बुळातून जसं यांचं अवजात बच्चे आपण हे फौरन चालते तसा एखादा बैल आहे का तुमच्याकडे लक्षात की बा हा हे बैल असे असे पडतात म्हणून?
हा आहे, यांचा अर्जुन आहे, त्याच्या बाद आपला गोविंदा पण आहे, रामप्रसाद राठोडचा, तो पण बुळातून लवकर निघतो.
गोविंदा म्हणजे रामप्रसाद शेठचा.
लक्ष आहे साहेबराव पाटलाचा.
साहेबराव पाटलांचा आहे.
गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.